आलोचक पित्त गडबड झाली, बिघडलं. आता पाचवं पित्त झालं. पाचव्या पित्ताचं नाव आहे भ्राजक पित्त. भ्राजक. ज्यांना ज्यांना जेवण केल्यानंतर खाज येते अंगाला, खाज, ज्याला आपण म्हणत असतो आर्टिकेरिया, शीत पित्त, pimples, leucoderma, scleroderma, eczema, psoriasis, हे जेवढेही त्वचेचे आजार आहे, सगळे त्वचेचे आजार एवढेही, त्याचं कारण काय आहे, त्याचं मूळ काय आहे? भ्राजक पित्त. काय लक्षात? भ्राजक पित्त. सगळ्यांना वाटतं सुंदर दिसलं पाहिजे, त्वचा अशी एकदम चमकली पाहिजे. अरे आतमध्ये फार सत्यानाश झालाय. वर डेंटिंग पेंटिंग करून काय फायदा आहे? तुमचा ग्लो आतमधून पाहिजे. आपल्या शरीरामध्ये 5.5 ते 6 लिटर रक्त आहे. 5.5 ते 6 लिटर रक्त आपलं 24 तासामध्ये 1,93,000 किलोमीटर फिरलं पाहिजे. किती? 1,93,000 किलोमीटर. हे जेव्हा फिरत नाही त्यावेळेस आपल्या शरीराचा ग्लो जातो, हे लक्षात ठेवा. जिथं ग्लो आहे तिथं काय आहे? फ्लो आहे. ग्लो आहे तर फ्लो आहे. तर आता वेळ आपला होत आलाय. सगळ्यांना एकदा.